शिक्षक मित्रांनो नमस्कार. जिल्हांतर्गत ऑनलाईन बदली प्रक्रिया व्हिडिओ मालिकेमध्ये आपलं पुनश्च एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, एखाद्या शाळेमधील रिक्त पदे, बदलीपात्र पदे किंवा समानीकरणात ठेवलेली पदे ही माहिती आपण आपल्या लॉग इनला कशी पाहायची ते आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. आपल्याला आपल्या लॉग इननेच या सगळ्या गोष्टी पाहता येतात आणि त्यानुसार आपल्याला आपला बदली प्राधान्यक्रम ठरवता येण्यासाठी त्याचा उपयोग होऊ शकतो. तुम्हाला कोणती शाळा मागता येईल हे तुम्हाला त्यातून आडाखे तुमचे बांधता येणार आहेत. त्यासाठी काय करायचं आहे, आपण आपल्या पोर्टलला लॉग इन होण्यासाठी आपल्या बदली पोर्टल या वेबसाईटवर जायचं आहे. इथं गेल्यानंतर आपण काय करायचं आहे, आपला मोबाईल नंबर आणि OTP घेऊन लॉग इन व्हायचं आहे. OTP घेऊन आपण इथं आपल्या पोर्टलला लॉग इन झालेलो आहोत. मित्रांनो, लॉग इन झाल्यानंतर आपल्याला या उजव्या डाव्या कोपऱ्यातील तीन आडव्या रेषा आहेत त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला उघडलेल्या मेनूमधून तुम्हाला इंट्रा डिस्ट्रिक्ट या मेनूवर क्लिक करायचं आहे. तिथं क्लिक केल्यानंतर आणखी काही मेनू उघडतात. त्यातल्या लिस्ट या मेनूच्या खाली तुम्हाला व्हॅकन्सी लिस्ट असा जो ऑप्शन दिसतोय इथं जायचं आहे. इथं नाही तर या व्हॅकन्सी लिस्टवर आपल्याला जायचं. तर या व्हॅकन्सी लिस्टवर आपण क्लिक करूया. इथं क्लिक केल्यानंतर तुम्ही बघा, इथं तुम्हाला संपूर्ण तुमच्या कदाचित जिल्ह्यातल्या शाळा इथं खाली दाखवतील, पण आपल्याला एवढ्या सगळं शोधायचं नसेल तर तुम्हाला इथं तुम्ही जिल्हा निवडू शकता, तालुका निवडू शकता, माध्यम निवडू शकता आणि मग तुम्ही इथं तुम्हाला तशा खाली शाळा दिसायला लागतील. बघा, इथं तुम्ही जिल्हा पहिला निवडलात की खाली लगेच त्या जिल्ह्यातल्या शाळा इथं लोड व्हायला सुरुवात होईल. त्या जिल्ह्यातल्या शाळा लोड झाल्या की तुम्ही इथून समजा एखादा तालुका निवडलात तर त्या तालुक्यातल्या शाळा इथं खाली लगेच लोड व्हायला सुरुवात होईल. त्या तालुक्यातल्या शाळा सगळ्या लोड होतील. त्यानंतर समजा तुम्ही मीडियम निवडलात, समजा मराठी मीडियममध्ये तुम्ही आहेत, मीडियम निवडल्यानंतर फक्त त्या तालुक्यातील फक्त त्याच मीडियमची शाळा इथं खाली लोड होतील. हे याच्यावरूनही तुम्ही एखाद्या तालुक्यातली शाळा अशा पद्धतीने शोधू शकता. पण समजा तुम्हाला एखादी विशिष्ट शाळा पाहिजे असेल, समजा त्या शाळेचा युडाईस माहिती नसेल तर तुम्ही या पद्धतीने करू शकता. जिल्हा, तालुका आणि मीडियम टाकून तालुक्यातल्या सगळ्या शाळा अशा मिळतील. मग समजा ही या शाळेची तुम्हाला माहिती घ्यायची आहे तर या शाळेच्या माहितीला थोडंसं असं डावीकडे सरकवलात तर इथं तुम्हाला या शाळेची सगळी माहिती मिळेल. इथं वर पद आहेत HM, UGT, GT maths, GT language आणि GT social आणि खाली संख्या आहेत आणि इकडं हे मुद्दे आहेत त्यांचे, sanction post, sanction working post, compulsory म्हणजे समानीकरणाच्या पोस्ट, अदर वर्किंग कोणीही नसतं आपल्याकडं, करंट वर्किंग सध्या कार्यरत असणारी पदं किती आहेत, total current working, current compulsory post म्हणजे आत्ता सध्या समानीकरणात किती पदं आहेत, करंट क्लिअर पोस्ट म्हणजे सध्या रिक्त किती आहेत आणि इलिजिबल पोस्ट म्हणजेच बदली पात्र या शाळेत किती आहेत. अशा पद्धतीने तुम्ही एखाद्या शाळेच्या माहिती तुम्ही घेऊ शकता. पण यालासुद्धा जर तुम्हाला वेळ लागत असेल आणि एखाद्या शाळेचा युडाईस जर तुमच्याकडे असेल तर डायरेक्ट युडाईसवर तुम्ही शोधू शकता. आता उदाहरणार्थ मी तुम्हाला एका शाळेचा युडाईस इथं टाकून दाखवतो आणि त्या शाळेतली माहिती आपण काय करूया, युडायस टाकल्यानंतर इथं हे बघा, हे जे चिन्ह आहे सर्च, याच्यावरच आपल्याला क्लिक करायचं. इथं क्लिक केलं, थोडा वेळ हे ॲक्सेस होईल आणि इथं थोडासा एक मिनिट थांबा, इथं माझं युडायस नंबर थोडासा चुकीचं झालेला आहे, 11 अंकी झालेलं असलं पाहिजे आपलं. ओके, आता मी परत याच्यावरती क्लिक करतो. आता मला जी अपेक्षित शाळा आहे ती खाली इथं आलेली आहे. इथं शाळेचा युडायस आहे, इथं शाळेचं नाव आहे, मीडियम आहे. थोडंसं आणखीन डावीकडे सरकवलं तर या शाळेची ही सगळी इथं माहिती आहे. आता मगाशी आपण बोलल्याप्रमाणे इथं आता HM sanction पण 0 आहे, कार्यरत 0, हे HMची सगळी 0 आहे कारण HM पद इथं मंजूर नाही. पुढं जाऊया UGT. UGT याचा अर्थ अंडर ग्रॅज्युएट म्हणजेच उपशिक्षक. उपशिक्षकाच्या 2 पोस्ट सँक्शन आहेत, 2 कार्यरत आहेत आणि 2 सँक्शन वर्किंग आहेत. पण सध्या तिथं काय बघा, इकडं थोडंसं घेतो, करंट वर्किंग तिथं किती आहे, करंट वर्किंग एकच आहे. त्यामुळं परत इकडं आपण जर बघितलं तर टोटल करंट वर्किंग एकच आहे. कंपल्सरी पोस्ट इथं काही नाही, पण इथं तुम्ही बघू शकता करंट क्लिअर पोस्ट UGTची एक आहे, इथं तुम्ही बघू शकता. आणि ती एक रिक्तसुद्धा आहे आणि एक जी कार्यरत आहे ती बदली पात्रसुद्धा आहे, म्हणजे इलिजिबल पोस्टसुद्धा एक आहे या शाळेत आणि एक रिक्तसुद्धा आहे. थोडंसं आणखीन इकडे गेल्यावर तुम्ही बघू शकता लँग्वेजचा एक शिक्षक कार्यरत आहे, रिक्त वगैरे कोण नाही. आणि सोशल सायन्सचं इथं सगळं 0 आहे, म्हणजे यांना मंजूर नाही. असं तुम्ही एखाद्या शाळेची पर्टिक्युलर माहिती बघू शकता किंवा तालुका जिल्हा निवडून माध्यम निवडून सगळ्या शाळा शोधून त्यातल्या एखाद्या शाळेची तुम्ही कंपल्सरी माहिती बघू शकता. आता हे कशासाठी आहे, तर आपल्याला शाळा, आपल्या शाळांची यादी करायला, आपल्याला कोणत्या शाळा मिळू शकतात हे सगळं बघायला, त्या शाळेत एखादं पद रिक्त आहे का, कंपल्सरी आहे का किंवा सँक्शन आहे का, या इलिजिबल आहे का, या सगळ्या गोष्टी बघण्यासाठी हे उपयुक्त आहे. तर या पद्धतीनं तुम्ही तुमच्या पोर्टलला लॉग इन करा, वेकन्सी लिस्टवर जावा, जिल्हा तालुका किंवा माध्यम निवडा किंवा डायरेक्ट युडायस टाकून सुद्धा तुम्ही शाळेची माहिती घेऊ शकता. अतिशय महत्त्वाची माहिती होती, कशी वाटली मला नक्की खाली कमेंटमध्ये लिहून कळवा. जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. भेटूया आणखीन बदलीबाबतच्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. Good bye.